नमस्कार, ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात कापूस आणि सोयाबीनसह इतर शेतीमालाच्या भावावरील दबाव कायम आहे. बाजारातील माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशातील सोयाबीन बाजार दबावातच आहे. सोयाबीनची भाव पातळी आजही 4500 ते 4700 रुपयांच्या दरम्यान होती, तर बाजारातील आवक सरासरी 1,70,000 क्विंटलच्या दरम्यान होती. बाजारातील आवक चांगली असल्यानं दर टिकून येत. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारातील भावाचाही परिणाम देशातील बाजारावर दिसून येतोय. सध्याच्या भावात आवक काहीशी घटली तरी पुरेशी आहे, त्यामुळे दरवाढीला काहीसा लगाम बसतोय. बाजारातील आवक आणखीन काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. बाजारातील आवक कमी झाल्यानंतर सोयाबीनलाही आधार मिळू शकतो, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाची भाव पातळी कायम आहे. देशातील बाजारात कापसाची सरासरी आवक 1,80,000 गाठींच्या दरम्यान होते. कापसाचे भाव कमी असतानाही उद्योगांना गरजेप्रमाणे कापूस मिळतोय, त्यामुळे कापूस बाजारावर दबाव दिसून येतो, असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. सध्या कापसाला सरासरी 6,600 ते 7,200 रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील कापूस आवक जास्त आहे तोपर्यंत दरावरील दबाव कायम राहील आणि आवक कमी झाल्यानंतर बाजारात सुधारणा दिसून येईल, असा कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. टोमॅटोचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावलेत, तर काही बाजारात क्विंटल मागे 100 रुपयांपर्यंत सुधारणा झाली. सध्या टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी 1500 ते 1800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील टोमॅटो आवक आणखीन काही दिवस या पातळी दरम्यान राहू शकते, असा अंदाज आहे. पुढील काळात बाजारातील टोमॅटो आवक कमी होत जाण्याचा अंदाज आहे. मात्र टोमॅटोची मागणी चांगली राहण्याची शक्यता आहे. याचा आधार टोमॅटो बाजाराला मिळू शकतो, असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करतायत.
जिरा लागवड वाढल्यामुळे जिऱ्याच्या उत्पादनात मोठी वाढ होईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. याचा दबाव बाजारावर आला. त्यामुळे जिऱ्याचे वायदे मागील 2 महिन्यामध्ये जवळपास निम्म्याने कमी झाले. सध्या जिऱ्याचा भाव स्थिरावला असला तरी भाव आधीच्या पातळीवर आला नाही. जिऱ्याचे वायदे आता 35,000वर पोहोचलेत, तर बाजार समित्यांमधील दर पातळी 35,000 ते 37,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जिऱ्याचा बाजार या पुढील काळात जिरा पिकासाठी वातावरण कसे राहते यानुसार राहील. तर बाजारात जिरा आवक वाढल्यानंतर दरावरील दबाव वाढू शकतो असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. कांद्याचा बाजार स्थिरावलेला दिसतो. कांदा बाजारावर मागील महिन्याभरापासून सरकारच्या धोरणांचा दबाव दिसून येतोय. आता अनेक बाजारातील कांदा आवक हळूहळू कमी होते, पण लेट खरीपाचा मालही चालू महिन्यापासून सुरू होणार आहे. याचा परिणाम कांदा बाजारावर दिसून येतोय. पण सध्या कांद्याचा किमान दरही काहीसा वाढलेला दिसतो. सध्या कांद्याचा सरासरी भाव 1300 ते 1700 रुपयांच्या दरम्यान आहेत. तर बाजारातील आवक मात्र आजही जास्तच दिसते. कांदा बाजारावरील हा दबाव आणखीन काही आठवडे असू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.